हाय, नमस्कार, कशा आहात? आज आपण तुरीच्या डाळीची आमटी म्हणाल तरी चालेल, आपण इडलीवर जर सांबार घेतो तसं सांबार म्हटलं तरी चालेल, तशी आपण आज वाटणाची आमटी बनवणार आहे. त्यासाठी मी ही डाळ घेतलेली आहे, 2 वाटे धुवून स्वच्छ. त्यात आपण पाणी टाकून शिजत ठेवूया. हे बघा, ही मी स्वच्छ धुवून त्यात पाणी ओतून आता मी शिजत ठेवलेली आहे. त्यासाठी आता आपल्याला काय काय लागणार आहे बघा, एक बटाटा, एक कांदा कापून, ही शेंग घेतलेली आहे मी, शेंग घ्यायची, वांगी 2. आता डाळ शिजेपर्यंत असंच आपण एक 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 करून पहिलं कांदा कापून घेऊया. आता आपल्या डाळीला व्यवस्थित उकळ येते, उकळ येता येताच आपण हिंग टाकायचं, थोडंसं हिंग, कढीपत्ता आपला कापून टाकायचं, कांदा कापलेला. त्याला असंच 5 मिनटं आपण शिजून द्यायचं. आता आपण बटाटा, वांगं आणि शेंग कापून घेतलेली आहे व्यवस्थित, हे बघा. आणि आपला डाळीला पण मस्त की कड आलेला आहे, कांदाही आपला आत शिजलेला आहे. त्याच्यामध्ये आपण हे जे कापून ठेवलेलं आहे ते सगळं टाकून घेऊया. वाटणाची आमटी करायची ही वाटणाची आमटी तुम्ही करा ना, असं सांबार आपण इडली सांबार वगैरे कसं काढतो तसंच सेम लागते ती. आता इथे आपलं आमटीला व्यवस्थित कड येते, डाळ आपली अजून शिजायची बाकी आहे, तोपर्यंत आमटी करायची आहे ना आपल्याला. त्यात खोबरं, ओलं खोबरं आहे आपल्या, ओल्या मिरच्या. आता हे खोबऱ्यामध्ये आपण धणे टाकून घेऊया, बडीशेप, त्यानंतर लसूण, थोडी हळद टाकणार आहे, लाल मिरच्या. हे आता एकदम वाटण आपण वाटून घेऊया. हे बघा, हे आता आपलं वाटण वाटून झालेलं आहे. आता उकळ आलेली आहे आपलं डाळीला, डाळ पण आपली व्यवस्थित शिजत आलेली आहे. आता त्याच्यामध्ये आपल्याला पाहिजे तेवढं वाटण आपण काढून घ्यायचं. आता आम्ही 6 जण आहोत, आता आमच्याकडे 2 पाहुणी पण येणार आहेत, 6 जणांची आमची ही आमटी आहे. त्याला आपण शिजून देऊया थोडंसं मसाल्याला आपल्या. आता आपली मसाला शिजेपर्यंत एकीकडे टोमॅटो टाकायचे. एक टोमॅटो टाकला मी कापून.
2 कोकमं, थोडीशी चिंच टाकायची. आता याला व्यवस्थित आपण शिजून द्यायचं. हे तर टॅमॅटो वगैरे शिजेपर्यंत आपलं मसालाही छानपैकी शिजून निघतो. चवीपुरतं मीठ, कलर बघितलं किती छान आलं आहे. आता आपली आमटी व्यवस्थित शिजलेली आहे. हे बघा, मस्त की शिजलेली आहे ती. आता एका साईडला आपण फोडणीची तयारी ठेवली. तर आपलं तेल तापून देऊया आपण. थोडंसं लसूण टाकले आपण. लसूण थोडीशी आपण हे झाल्यानंतर राई टाकली, जिरं, गॅस बंद केलेलं आहे. आणि आता हिंग टाका. आपण हिंग शिजताना पण टाकले आणि आता पण टाकले. आपली आमटी तयार आहे. आपल्या आमटीला पण फोडणी देऊन झालेली आहे. तर वरून आपण थोडंसं गूळ टाकायचं, व्यवस्थित हलवून आमटीलाही व्यवस्थित उकळ आले. आता कशी वाटली तुम्हाला माझी रेसिपी? आवडली का? आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you. आता तरी इथे आपली आमटी झाली. आता आमटीवर आपल्याला भाजी काहीतरी पाहिजे ना, म्हणून मी आता मेथीची भाजी करते. मेथीची भाजी करतात सगळेजण, सगळ्यांनाच येते, पण मी करते ती दाखवते तुम्हाला. त्यासाठी मी कांदा कापून घेतले, लसूण, हिरव्या मिरच्या. आपला तेल व्यवस्थित तापलेलं आहे. लसूण टाकूया आपण. लसूण झाल्यानंतर थोडंसं हिंग, त्याच्यानंतर मिरच्या, कांदा व्यवस्थित आपण परतून घेऊया.
कांदा व्यवस्थित परतून झाले, त्याच्यामध्ये आपण आता ही मेथी टाकायची. मेथी मी कापत नाही, कारण मेथी कापली का म्हणतात करवटपणा येतो मेथीला, म्हणून मेथी कापत नाही कधी. आता आपण ही भाजी टाकून घेऊया पूर्ण. पण भाजी मोठा गॅस ठेवायचा आणि मोठ्या गॅसवरती आपण बघा अशी परतून घ्यायची 2 सेकंदासाठी. व्यवस्थित मी परतून घेते मोठ्या गॅसवरती. हे बघा, मोठ्या गॅसवरती अशी पटकन आळते भाजी आपली, है ना. आता मी बारीक गॅस करते आणि भाजी हे पण नाही होत आपली, काळी पण पडत नाही. अशी मोठ्या गॅसवरती आपण केलं ना का भाजी आपली काळी पडत नाही. झाकण ठेवायचं ना आधी. थोडी आपण याला शिजून देऊया. आता आपली भाजी 75% शिजलेली आहे अशी. आता ते शिजून झालं, आपण थोडंसं याच्यात मीठ टाकायचं चवीपुरतं, कारण भाजी अजून अळेल म्हणून टाकतानाच मीठ थोडं आपण कमी टाकूया, म्हणजे खारट होण्याची भीती नाही.
आणि मंदारला मी बोलले की तांदूळ तांदूळ करून गुजराती
थोडीशी साखर.
म्हणजे टाकायचे
आता आपण हे हलवून झाल्यावर थोडा 2 ते 3 मिनटासाठी आपण ह्याच्यावरती झाकण ठेवू, म्हणजे अजून भाजी आपली व्यवस्थित शिजेल. भाजी जवळजवळ 75% शिजलेली आहे. त्यात आपण मीठ टाकले, साखर टाकली थोडीशी. आता थोडीशी वाफवून देऊया आपण 2 मिनटासाठी, म्हणजे पटकन अजून शिजेल आपली भाजी. थोडं झाकण उघडून बघूया आपली भाजी. मस्त आपली भाजी शिजलेली आहे. त्याच्यावर थोडंसं आपण वरून ऑप्शन आहे, टाकायचं असेल तर टाका, पण मी टाकते. खोबरं पेरूया आपण थोडंसं घालून. करून बघा भाजी. आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. दोन रेसिपी तुम्हाला दाखवल्यात, एक वाटणाची आमटी आपली सांबारसारखी होत होती आणि आपली मेथीची भाजी.